हाय माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आजचा ब्लॉग कारमधून स्टार्ट केला, कारण की मी चाललेली आहे आज माहेरी. मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत, तर चला म्हटलं माहेरी जाऊन येऊ. तर आता चाललेलो आम्ही दर्यापूरला. दर्यापूर माहेर आहे माझं. तर ठीक आहे, मग तिथं गेल्यावर मग मी सगळ्या गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत. हा, नु कुठे चाललो आपण?
दर्यापूर.
कुठे? तर ताईंनो, हे बघा दर्यापूर. अकोल्यावरून एकच घंटा लागतो दर्यापूरला यायला, कारण की रस्ते पण खूप छान झाले. आणि आम्ही पोचलो आता घरी आईकडे. रस्ते एवढे छान आहेत ना, त्याच्यामुळे माहीत पण नाही पडलं आम्हाला.
अन्नू हिला घेऊन जा बरं यार तू.
नॉनव्हेज केलं मस्त आहे ना, गरम गरम जेवण दिलं आम्हाला. आणि नंतर मग आराम केला आम्ही. आणि हे माझे बाबा. आणि आता आराम आहे, आईकडे आले. आणि जेवण पण जास्त झालं होतं आणि लेट झालं होतं, त्याच्यामुळे कसं जेवणाचं टेन्शन नव्हतं. आणि मी बाबाला सांगितलं होतं की बाबा आलू घेऊन ठेव जा म्हणून बाजारातून. आणि गुरुवारी बाबांनी सात किलो आलू घेऊन ठेवले होते चिप्ससाठी. मुलांना कसं चिप्स वगैरे आवडते, तर म्हटलं चला इकडे आले तर मग चिप्स वगैरे करून घेऊ आपण, कारण की अंगण वगैरे असलं की मस्त चिप्स पण वाळू घालता येतात. तर सात किलो चिप्स एवढ्या लवकर पाडले ना मी, कारण की गप्पा गोष्टीत काही वेळ माहीत नाही पडला. आईनं अन्नूनं सिलून दिले मला. आणि हे बघा चिप्स, आणि त्याच्यामध्ये त्रुटी टाकली आणि खूप मोठे मोठे चिप्स पडले, खूप छान पडले चिप्स. त्रुटी टाकल्यामुळे कसं पांढरे शुभ्र होतात. हे चिप्स धुतले आता आईनं दोन पाण्याने धुतले हे चिप्स. आणि आता आपण आता चिप्स करू. दोन पाण्याने धुतल्यानंतर हे बघा किती पांढरे शुभ्र दिसत आहेत चिप्स. आणि नंतर मग ही सकाळची वेळ आहे आणि आता आईनं पाणी ठेवलं चुलीवर मस्त.
आईनं पेटवली चूल, पाण्याला पण उकळी आली आहे. हे बघा उकळी आली पाण्याला. आता मी टाकते याच्यामध्ये आलूची.
आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मग ते जे चिप्स आहेत ना, ते चिप्स टाकून दिले मी. आणि अर्धेच घेतले, अर्धे केले पहिले, नंतर मग अर्धे नंतर टाकले मी.
आणि हे माहीत आहे का, चूल वगैरे पेटवणं अंगणात, आणि ही मजा कशी एकदम वेगळी असते तिथं.
आता मी गंजात टाकले चिप्स, सात किलोचे आहे, साडेतीन किलो टाकले मी याच्यात, म्हणजे अर्धे टाकले याच्यामध्ये. आता याच्यात थोडंसं आपण मीठ टाकू आणि एक उकळी आली ना तर मग काढून घेऊ आपण हे.
आता उकळी येत आहे पाण्याला. आणि चिप्स वगैरे पाळायला काहीच काहीच वेळ लागत नाही, पण जेव्हा आपण टाकतो ना कपड्यावर तर तेव्हा थोडासा वेळ लागते आपल्याला. हे पहा, आता हे चिप्स चांगले शिजले गेले आणि नंतर आपण एका कपड्यावर टाकत आहे. हे बघा किती मोठे मोठे चिप्स दिसत आहे आणि खूप छान चिप्स पडले चांगले. मो आलू पण खूप छान आणले होते बाबांनी, एकदम पांढरे शुभ्र चिप्स दिसत आहेत हे बघा. आणि चीज पण लवकर लवकर टाकले आम्ही कपड्यावर, कारण की मी होती, अन्नू होता, बाबा होते. अन्नू माझ्या प्रत्येक कामात हेल्प करते मला, प्रत्येक कामात. आणि बाबा पण बसले, ब बाबा म्हणून चला बसले बसले मी पण तुमची मदत करतो. बाबा पण बसलेले आहेत. आणि चिप्स पण पटकन टाकण्यात आले.
आता आपले चिप्स झाले आणि जे चिप्सचं जे पाणी उरलेलं होतं ना, चिप्स ज्याच्यामध्ये शिजवून घेतले ना, तर त्याच पाण्यामध्ये आईनं मो जिरं टाकलं, तेल, तिखट, मीठ टाकलं आणि त्यात ज्वारीचं पीठ टाकलं. आणि आपण आता करू ज्वारीचे पापड, चमच्याची कुरवड्या पण म्हणतात त्याला, चमच्याच्या कुरवड्या, तर ते करून घेऊ आता. म्हणजे आज एका दिवशी आपले दोन ॲटम झाले, एक चिप्स आणि एक ही ज्वारीच्या पिठाच्या कुरवड्या. याला जास्त काही मेहनत नाही लागत ज्वारीच्या कुरवड्यासाठी, पटकन होते. आणि ह्या कुरवड्या टाकताना ओला कपडा घ्यायचा, ओल्या कपड्यावर टाकायचे ह्या कुरड्या. आता मी दाखवतेच तुम्हाला.
तर ताईंनो कुरड्या पण छान झाल्या माझ्या ज्वारीच्या पिठाच्या, आणि प्लॅस्टिकच्या कागदावर पण टाकल्या मी आणि काही खाटीवर पण टाकल्या ओल्या कपड्यावर. आणि हे बघा माझे चिप्स कुरड्या अशा प्रकारे केलेले आहेत मी आणि खूप छान झालेले आहेत, चिप्स पण झाले छान. हे बघा आपण पाहू शकता. आणि ताईंनो माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल.